नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे स्वागत करतो. मित्रांनो, मी आज इथे मालवण तालुक्यातील कोळंब गाव जे आहे त्या कोळंब बीचवर बसलेलो आहे. कोळंब बीचचे वैशिष्ट्य म्हणजे बाकी जी बीच आहेत, चिवला बीच, तारकर्ली, देवबाग बीच, तिथे असा हा खडकाळ भाग नाही आहे. मालवणला रॉक गार्डनच्या जवळ आहे थोडा, पण ह्या बीचवर एका बाजूला असे बघाल तर हा सगळं वाळूमय प्रदेश आहे, सगळं किनारा आहे तो सगळा वाळूचा आहे. ते जे टोक दिसतंय तिथे, त्याच्या पलीकडे तिथे चिवला बीच. आणि हा किनारा नेहमीच अगदी तुरळक किंवा निर्मनुष्य असतो. तिथे संपला किनारा की इथून हा खडकाळ भाग सुरू होतो. तो पूर्ण हा असा खडकाळ भाग आहे, कातळ आहे संपूर्ण. आणि याच किनाऱ्यावर हे जे समोर दिसते आहे हे आनंद बीच रिसॉर्ट आहे. अगदी किनाऱ्याजवळ, किनाऱ्या लगत आहे, म्हणजे तिथून बसलं तरी आपला किनारा दिसतो. खूप समुद्राची खारी हवा, सतत झुळझुळ होणारी हवा आणि लाटांची गाज अगदी त्या आनंद बीच रिसॉर्टमध्ये सुद्धा ऐकू येते. आज आपण एक इथे कविता चित्रित कर करत आहोत. याआधी हा जो कडा आहे, सुवर्ण कडा म्हणतात याला, या कड्यातूनच असा जो सागरी महामार्ग आहे त्याचं काम चालू आहे, तो होणार आहे पुढे. आणि तो सुद्धा एक पिकनिक स्पॉट आहे, म्हणजे कोळंब बीचचा आहेच, पण सुवर्ण कडा सुद्धा. याआधी आपण तारकर्ली समुद्र किनाऱ्यावर मला वाटतं तीन कविता आपण चित्रित केल्या होत्या, त्या तुम्ही पाहिल्या असतीलच, नसतील तर याच चॅनलवर त्या कविता आहेत, त्या जरूर ऐका. आज आपण एक या कोळंब बीचवर बसून, कोळंब समुद्र किनाऱ्यावर बसून एक समुद्रावरील कविता आज ऐकणार आहोत. माणसाच्या मनातील विचार हे अविरत चालू असतात, अगदी झोपेत सुद्धा. तसंच समुद्राच्या लाटा या अविरत असतात, त्याला खंड नाही, अखंड असतात त्या, त्या कधी थांबत नाहीत. तसेच माणसाच्या मनातील विचार सुद्धा थांबत नाहीत. समुद्राचा काही ठिकाणी तळ माणसाने गाठलेला आहे, पण जे विशाल महाकाय आहेत समुद्र, महासागर आहेत, त्याचे तळ अजूनही माणसाला सापडलेले नाहीत. तसंच माणसाच्या मनाचं आहे, माणसाच्या मनाचा तळ हा अजून माणसाला पूर्णतः उमगलेलाच नाही आहे. म्हणजे माणसाच्या मनात जसे विचार येतात सतत, तसे समुद्रावर लाटा येतात, लहर येतात, तरंग येतात. तर माणसाचं मन आणि समुद्र यांचं असं नातं आहे असं मला वाटतं.
मनातले विचार बहुतेक वेळा आपल्या डोळ्यातून दिसतात, तसंच समुद्राचं मन हे त्याच्या लाटावरून तरंगावरून कधीतरी समजतं. तो कधी शांत असतो, कधी खवळलेला असतो, कधी रौद्र असतो. ह्याची रूपे अनेक आमचं बालपण समुद्र गेल्यामुळे पाहिलेली आहेत आणि सरावाच्या माणसाला ते ओळखता येतो. आजची जी कविता आहे कळेना अंतरंग अशी कविता आहे. कळेना अंतरंग. अथांग संयमी सागर हा, अथांग संयमी सागर हा भुलवितो रमवितो मला, अविरत लाटा त्याच्या दर्शवती ईश्वरी लीला. अथांग संयमी सागर हा भुलवितो रमवितो मला, अविरत लाटा त्याच्या दर दाविती ईश्वरी लीला. ठावना लागे त्याचा अथांग पसारा जसा, ठावना लागे त्याचा अथांग पसारा जसा, मनाचा डोही माणसा अथांग कळेना तसा. भासे निळे हिरवे काळे जलसमुद्राचे तरी, भासे निळे हिरवे काळे जलसमुद्राचे तरी, ते रंगहीन ना कळे तुझ्या अंतरंगापरी. पाण्यावर पाण्यावर अगणित लहर जसे माणसाच्या मनीचे विचार, पाण्यावर अगणित लहर जसे माणसाच्या मनीचे विचार, सागराचे जाणण्या गूढ माणूस पडे थिटा मूड. सागराच्या सागराचे जाणण्या गूढ माणूस पडे थिटा गूढ. दिसता सागर किनारा धाव घेती बाल तरुण जरा, जरा म्हणजे वृद्ध. दिसता सागर किनारा धाव घेती बाल तरुण जरा, बैसावे ओल्या सुक्या मातीत जीवनी तैसा आनंद ना दुसरा. बैसावे ओल्या सुक्या मातीत समुद्रकिनारी, बैसावे ओल्या सुक्या मातीत जीवनी तैसा आनंद ना दुसरा. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा. हा कोळंब बीच हे तुम्ही समुद्रकिनारा पाहिला नसेल तर अवश्य भेट द्या. इथे समोर आनंद बीच रिसॉर्ट आहे, अगदी जवळ किंवा किनाऱ्यालगत. तिथे राहायची उत्तम सोय आहे जेवणाची. आणि ही कविता तुम्हाला कशी वाटली, हा किनारा तुम्हाला कसा वाटला, आवडला का, तुम्ही यापूर्वी इथे आलेत का, हे कवितेत नक्की कमेंटमध्ये लिहा. या आधीच्या कविता तुम्हाला सांगितल्या अशा तारकर्ली समुद्र किनाऱ्यावर दोन तीन कविता आहेत, तीन कविता तरी असतीलच, त्या ऐका. या चॅनलला जवळपास साडेतीनशेच्या वरती कविता आहेत, त्या विविध विषयावर, मराठी आहेत आणि मालवणी आहेत, सणवारावर आहेत, सामाजिक घटना ज्या घडतात त्या सामाजिक दैनंदिन घटनांवर आहेत, काही व्यक्तिविशेष आहेत, म्हणजे क्रिकेटर धोनी, सेहवाग, सचिनवर कविता आहे. सचिनला एक मी पत्र लिहिलं पन्नासाव्या वाढदिवसाला आणि एक कविता पाठवली होती.
ती सचिनला कविता आणि ते पत्र अतिशय आवडलं आणि त्याने मला एक तसं पत्र पाठवलं आणि आपला एक फोटो पाठवला. ते पत्र आणि ती कवितासुद्धा ह्या चॅनलला आहेत. राजकारणाच्या कविता आहेत, दिनविशेष आहेत, काही उपक्रम घेतले होते, संतांचे दोन उपक्रम घेतले होते. आपण संतांचे अभंग अगदी जन्मापासून आपण ऐकतो, पण संतांची फारच त्रोटक माहिती असते, म्हणून संतांचा थोडा अभ्यास करून संत वंदना आणि संत दर्शन असे दोन उपक्रम घेतले होते, ज्यात सात सात संत निवडून त्यांची महती आणि माहिती दिली दिली होती अभंगाद्वारे. तसंच नवरात्रीत आपण फक्त गरबा खेळतो, पण त्या नऊ दुर्गा कोणत्या त्याची नीटशी माहिती नसते, म्हणून दोन हजार चोवीसमध्ये नवदुर्गांची माहिती आणि महती सांगणाऱ्या नऊ अष्टाक्षरी कविता सादर केल्या होत्या आणि त्या आपल्या त्या नवदुर्गांनी केल्या होत्या. तसाही उपक्रम राबवला आहे. दोन हजार चोवीसमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा राजकारणावरच्या कविता घेतल्या होत्या, दहा पंधरा कविता असतील निवडणूक विशेष म्हणून. असे वेगवेगळे विविध उपक्रम राबवलेले आहेत. ज्याला जसा विषय आवडेल त्या विषयाच्या कविता त्याला नक्की मिळतील. ते ऐका, तुमच्या काही सूचना असतील तर जरूर कळवा. आपल्या मित्रमंडळींशी कविता शेअर करा आणि चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणी चॅनल सबस्क्राईब अजून केले नसेल तो अवश्य करा. आता परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.